नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. MAHARASHTRA राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला. आयोगासाठी पदनिर्मिती, जागा आणि अनुषंगिक खर्चालाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. या आयोगाची स्थापना केली असली तरी MAHARASHTRA राज्य अनुसूचित जाती आयोगाचा आदिवासी विकास विभाग सुद्धा कार्यरत राहणार आहे. याशिवाय धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी दुग्ध व्यवसाय विकास विभागाची कुर्ला इथली साडेआठ एकर जमीन हस्तांतरित करण्यासाठीच्या अटी शर्तींमधल्या सुधारणांना मान्यता देण्यात आली आहे. राज्य सरकारनं कोविड एकोणीसच्या व्यवस्थापनासाठी नवीन मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. सर्व आरोग्य सुविधांनी इन्फ्लुएन्झा सदृश आजार आणि श्वसनाची गंभीर समस्या असलेल्या पाच टक्के रुग्णांची तपासणी करावी असे निर्देश दिले आहेत. आरोग्य विभागानं सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि जिल्हा प्रशासनांना हे निर्देश दिले आहेत. I P L cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि पंजाब किंग्स यांच्यात अहमदाबाद इथल्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर अंतिम सामना होणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता सामन्याला सुरुवात होईल. दोन हजार आठपासून सुरू झालेल्या I P L स्पर्धेत आजतागायत या दोन्ही संघांकडे विजेतेपद आलेलं नाही. त्यामुळे दोन्ही संघांसाठी आजचा सामना महत्त्वाचा आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज सहाशे छत्तीस अंकांची घसरण झाली आणि तो ऐंशी हजार सातशे सदतीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही चौऱ्याहत्तर अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार पाचशे बेचाळीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.